आताची सर्वात मोठी बातमी. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जून 2022 मध्ये uddhav thackeray यांची शिवसेना फोडून राज्यात सरकार स्थापन केले. यावेळी भाजपच्या सर्वाधिक जागा होत्या, त्यामुळे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होणार असा सर्वांचा अंदाज होता. परंतु खुद्द फडणवीस यांनीच एकनाथ शिंदे यापुढे राज्याचे नेतृत्व करणार अशी घोषणा केली होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी मुख्यमंत्री पद का सोडले असा प्रश्न अनेकदा उपस्थित केला जात होता. त्यांनी याबाबत उलटसुलट चर्चाही रंगल्या होत्या. परंतु खुद्द देवेंद्र फडणवीस यांनीच रविवारी भाजप स्थापना दिनानिमित्त ऑनलाईन आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री का करण्यात आले होते याचे उत्तर दिले. कार्यकर्त्यांना संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, 1952वा जनसंघाच्या रूपाने आपला पक्ष जन्माला आला. राष्ट्रप्रथम ही आमची शिकवण आहे. आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींनी सर्वाधिक भाजप आणि संघाच्या लोकांना कारागृहात टाकले. देशाचे संविधान वाचवण्यासाठी कुठलाही अपराध नसताना आमचे लोक 2 वर्ष कारागृहात राहिले. त्यानंतर देशात जनता पक्षाचे सरकार आले. मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. परंतु कम्युनिस्ट पक्ष आणि इतरांमुळे जनता पक्ष फुटला. अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाची स्थापना होऊन भाजपचे सरकार आले. आज पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा आपण देशात सरकारमध्ये आहोत. भारताची यशस्वी घोडदौड जगातील अनेक देश आश्चर्यचकित करीत आहे. आज देशातील अनेक राज्यात भाजपचे सरकार आहे, परंतु हा केवळ कार्यकर्त्यांचा पक्ष आले. येथे लोकशाहीलाच महत्त्व आहे असेही फडणवीस म्हणाले. यावेळी फडणवीस यांनी महाराष्ट्रातील भाजपच्या गौरवशाली इतिहासाला उजाळा दिला.